Hi, me Swati, welcome back to my channel. थंबनेलवरून तर तुम्हाला कळालं असेल की आज आपण कोणता व्हिडिओ हॉल करणार आहे. तर आता रिपब्लिक डे येणार आहे, त्यासाठी मी काही flipkartवरून साड्या मागवलेल्या आहे. जर तुम्ही टीचर्स असाल किंवा ऑफिस गोईंग असाल किंवा गव्हर्नमेंट सर्वंट असाल, या तुम्हाला जर लागत असेल रिपब्लिक डे साठी साड्या, तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मी व्हिडिओ स्टार्ट करते. शकता टोटल मी 3 साड्या मागवलेल्या आहेत. चला बघूयात ॲक्च्युली मला माझ्या कशा रिसीव्ह झाल्या त्या. ही पहिली जी साडी आहे ना, ही ना लिननमध्ये कॉटन लिनन साडी आहे आणि तुम्ही बघू शकता किती जास्त सुंदर आहे. म्हणजे याच्या ही ना रिपब्लिक डेच्या साड्या आहेत, तर असं तुम्हाला हे ट्राय कलरमध्ये दिसणार आहे, ऑरेंज, ग्रीन आणि व्हाईट कलरमध्ये. तर चला मी तुम्हाला दाखवते. वाव, बघा ना किती जास्त सुंदर आहे ही साडी. ही वाव, बघा याची ही साडी ना मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते. ही जी साडी आहे ना, ही पूर्ण ह्या साडीवर ना असं पूर्ण वारली पेंट केलेलं आहे. मे बी तुम्हाला दिसतंय. मी तुम्हाला पहिले ना ब्लाऊज दाखवते. तुम्ही बघू शकता असा हा ब्लाऊज आहे, त्याच्यावर असं लाइनिंग दिले आहे, झिगझॅग लाइनिंग आहे. आणि त्याची जी बॉर्डर आहे ना ब्लाऊजची, ती पूर्ण म्हणजे ऑरेंज कलरची, इवन साडीची बॉर्डर पण ही आहे. आणि त्याचा हा पदर आहे, बघा ना किती सुंदर पदर दिलेला आहे त्याचा साडीचा. आणि पूर्ण साडीवर, ओव्हरऑल साडीवर ना पूर्ण वारली पेंट आहे आणि याची बॉर्डर गोल्डन आपली ऑरेंज कलरची बॉर्डर आहे. किती सुंदर सिंपल सोबर आहे. त्यानंतर ना मी इन the end व्हिडिओला तुम्ही बघून घ्या कशा मला माझ्यावर दिसतात त्या. हे बघा. चला आता नेक्स्ट साडी दाखव. साडी आहे ना ही प्युअर कॉटन साडी आहे, कारण मला जनरली कॉटनच्या साड्या आवडतात. तुम्ही बघू शकता ही पण ट्रायंगल कलरमध्येच आहे आणि ही पण खूप सुंदर अशी मला ही रिसीव्ह झाली आहे. तुम्ही बघा किती जास्त सुंदर साडी आहे. याच्यावर ना अशा डिझाईन दिलेले आहे जे की पूर्ण साडी ओव्हरऑल व्हाईट कलरची आहे आणि त्याच्यावर असे म्हणजे काय म्हणतो आपण डिझाईन दिलेले आहे ज्यात ऑरेंज आणि ग्रीन आहे. जर तुम्ही टीचर्स असेल ना, मी सगळ्या साड्या तुम्हाला हायली रेकमेंड करते. आता मी ही तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, पूर्ण साडीवर ओव्हरऑल तसंच डिझाईन दिलेले आहे, ऑरेंज आणि व्हाईट कलर, आपलं ऑरेंज आणि ग्रीन कलरच्या.
आता मी तुम्हाला त्याचा पदर दाखवते. पदर बघा किती जास्त सुंदर आहे. पदरवाला याचा बेस जो दिलेला आहे तो ऑरेंजचा दिलेला आहे आणि त्यावर सेम ऑरेंज आणि ग्रीन कलरच्या डिझाईन्स आहे. चला पुढची नेक्स्ट बघूयात. ही ना ह्या हॉल व्हिडिओमधली शेवटची साडी आहे, जी की ही आहे आर्ट सिल्कमध्ये. तर त्याच्यावर टॅग पण दिलेला आहे त्यांनी. ही थोडी डिफरंट काइंड ऑफ साडी आहे. तुम्ही बघा, ते पूर्णपणे आर्ट सिल्कचं मटेरियल आहे. Look at this sari, wow. बघा ना, पूर्ण ट्रायंगल कलर आहे, ऑरेंज, व्हाईट, ग्रीन आणि खाली त्याच्यावर ना ह्या कलरच्या दिलेल्या आहेत. साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. वाव, किती जास्त सुंदर साडी आहे. एकदम रिपब्लिक डे वाईब देते ही साडी. तर सगळी साडी प्लेन आहे, फक्त कलर आहे. आणि याचा पदर बघा तुम्ही. आणि ना ह्या साड्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ मी इन the end लावून देईल, तर तुम्ही नक्की बघा आणि मला सांगा कोणती साडी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली ते. चला बघूयात माझ्यावर सगळ्या साड्या कशा दिसत आहेत ते.
तुम्ही बघू शकता ही ना साडी विअर केल्यानंतर ना खूप छान वाटत होत्या आणि ना क्वालिटी पण खूप छान आहे सगळ्या साडींची. जर तुम्ही टीचर्स असाल ना तर मी तुम्हाला ह्या सगळ्या साड्या हायली रेकमेंड करेल आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ह्यापैकी कोणती साडी सर्वात जास्त आवडली ती. आणि जर तुम्हाला परचेस करायची असेल तर मी काय करेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन जाईल आणि कम्युनिटी पोस्टवर पण तुम्ही चेक करू शकता, तिथं पण मी पिन करून देईल. आणि तुम्ही हा व्हिडिओ ना तुमच्या जवळच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घेत राहा. बाय.